नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे, हा आवाज ऐकून जाऊ नका. तुम्हाला वाटत असेल वरती होत नाही बातमीची लिंक आणि आत काय.
तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये बघणार आहोत बजेटमध्ये शेतकऱ्यासाठी काय तरतुदी. तर शेतकऱ्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तुमची ते
तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या त्या 2000मध्ये वाढ करण्यात आली आहे. तुम्हाला पुन्हा एकदा जाऊन तुमच्या KYC check करायचं आहे. झाला असेल तर तुम्हाला त्यांचा नक्की फायदा होणार. त्यानंतर दूध उद्योगासाठी महत्त्वाची निर्णय घेण्यात आला आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी आता त्यांच्या रस्त्यावर दूध जाणार नाही याचा देखील मोठा निर्णय सरकारने घेतला आहे. त्यानंतर गोशाळा, कांद्यासाठी शेड व मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला याचं सांगणार आहे. कांदा निर्यातबद्दलही खूप मोठा निर्णय झाला आहे. कांदा निर्यात सरकार मागं घेणार असंही या बजेटमध्ये सांगण्यात आलं आहे. त्यानंतर मित्रांनो, घरकुलमध्येही शेतकऱ्यांसाठी फार मोठी योजना करण्यात आली आहे. त्यानंतर नानाजी कृषी संकल्प देशमुख जो, तर मित्रांनो, जर तुमचे सामायिक शेततळे असतील तर तुम्हाला त्याच्यावरतीही कर्ज मिळणार आहे. त्यानंतर कर्जमाफीवर खूप मोठा निर्णय झाला. मित्रांनो, जर तुमचं या पहिले कर्ज असतील तर तेही फिटण्याची शक्यता आहे. ते बजेटमध्ये आता लवकरच बाहेर येणार. जे जे मेन निर्णय आहे ते अजून अडकले आहेत, म्हणजे ते लवकरच स्पष्टपणे आपल्याला कळतील ते नक्की निर्णय काय होते. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो असे व्हिडिओ पाहण्यासाठी. तर तुमचं काही दूध व्यवसाय असेल तर तुम्हाला ही आनंदाची बातमी आहे. त्यानंतर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. शेती संबंधित, शेतीविषयी, शेती मार्गदर्शन, शेतकरी योजना व दररोजचे कांदा बाजार भाव पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद पूर्ण बघितल्याबद्दल.